पनवेलमध्ये उच्चभ्रू वस्तीत महिलेचा विनयभंग, कामोठेतील सनी वासूवर गुन्हा दाखल. महिलेचा वारंवार विनयभंग करून मारहाण करणाऱ्या एका चौवेचाळीस वर्षीय इसमावर कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. सनी वासू असं त्याचं नाव आहे. एक महिला पेशाने शिक्षिका असून आपल्या कुटुंबासह सोसायटीच्या जवळच राहते. दोन वर्षांपूर्वी सनी वासू याने तिला मोबाईलवर तिचे अश्लील फोटो टाकले होते. झाला प्रकार पतीच्या मदतीने तिने सोसायटीच्या अध्यक्षांना सांगितला. त्यावेळी त्याने चूक मान्य करून माफी मागितली होती. त्यानंतर काही दिवस शांत राहून त्याने पुन्हा क्षुल्लक कारणावरून मारहाण केली. याबाबत अदखलपात्र गुन्हा दोन हजार तेवीसमध्ये दाखल केला होता. परंतु त्यानंतरही सनू वासू याच्या वागणुकीत सुधारणा होत नाही. सदर महिलेला तो अश्लील हावभाव करून डोळा मारत असभ्य वर्तन करतो. चौदा फेब्रुवारीला ती भाजी आणण्यासाठी बाजारात गेली असता तिचा पाठलाग करत अश्लील स्पर्श त्याने केला. वारंवार समज देऊनही सनी वासू याच्या असभ्य वर्तनाला कंटाळलेल्या पीडित महिलेने अखेर सोमवारी कामोठे पोलीस ठाणे गाठले आणि तक्रार दिली. चाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून सनी वासू विरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम पंच्याहत्तर दोन तीन अठ्ठ्याहत्तर दोन अन्वये गुन्हा दाखल झालाय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.